Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि कधी कल्पना देखील केली नसेल. तर पाहू शकता इथं त्यासाठी आपण एक कोबी घेतलेला आहे. आपल्याला इथे एक अख्खा कोबी घ्यायचा आहे. आता पाणी तापत ठेवलेलं आहे मी कढईमध्ये, एक तांब्याभर पाणी इथे मी कढईमध्ये टाकलं होतं. आता तो अख्खा कोबी आपल्याला ह्या गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याने कोबीमधले जे जंतू असतात ते देखील मरतात आणि जी काही घाण असते तीसुद्धा निघून जाते आणि कोबी आपला अगदी क्लीन आणि स्वच्छ होतो. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला हा कोबी एक 2 ते 3 मिनटं तरी वाफळून घ्यायचा आहे. जास्त देखील वाफळायचं नाही आहे, अगदी 2 ते 3 मिनटात म्हणजेच कोबीचा हलकासा रंग बदलला की आपल्याला हा कोबी काढून घ्यायचा आहे. तर बघा एक 2-3 मिनटासाठी मी इथे कोबी गरम पाण्यात वाफळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये जी काही घाण होती कोबीची आतमधली तीसुद्धा व्यवस्थित अशी निघालेली आहे. आता निथळून हा कोबी आपण यामधून काढून घेतलेला आहे. तर पाहू शकता आता आपल्याला कोबीची पाने काढून घ्यायची आहेत. तर पाठच्या साईडला अशा पद्धतीने कट मारला की अगदी सहज पान निघलं जातं. जर पहिली सुरुवातीची एखाद दोन पानं घाण असतील तर तुम्ही ती काढूनसुद्धा टाकून देऊ शकता, किंवा जर थोडीफार चांगली असतील तर तुम्ही ती धुवून आपण वापरू शकतो. तर बघा अशाच पद्धतीने इथे मी सर्व कोबीची पाने काढून घेणार आहे. एक 5 ते 6 आपल्याला पाने याची काढून घ्यायची आहेत. जेवढी तुम्हाला निघतील तेवढी तुम्ही इथे काढू शकता. अगदी सहज निघली जाते. अशा पद्धतीने पाठीमागच्या साईडने कट लावला की अगदी सहज पाने निघली जाते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर अशा पद्धतीने थोडीफार पाणी इथे खराब आहे तर मी ती कट करून घेतलेली आहे. तर बघा एक 5 ते 6 पाने इथं निघालेली आहेत कोबीची आणि अशीच निघाली पाहिजे, जास्त तुटली देखील नाही पाहिजे, कारण की त्याचा पुढे आपल्याला उपयोग करायचा आहे. आता ही पानं आपण साईडला ठेवून घेऊया. आता जो कोबी मधला भाग त्याचा उरलेला होता त्याचं जे पाठीमागचं देठ आहे ते काढून घेऊया आपण. तर बघा इथे पाठीमागचं देठ काढून झालेलं आहे. आता आपल्या घरात जी नॉर्मल किसणी असते तिने आपण हा कोबी किसून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण अशा पद्धतीने कोबी किसला की त्याला जास्त पाणी सुटत नाही आणि जर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवला तर त्याला खूप जास्त पाणी सुटतं, त्यामुळे शक्यतो किसूनच घ्या. तर पाहू शकता कोबी छान असा किसून झालेला आहे आपला. आता हा कोबी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
अगदी झटपट आणि अगदी वेगळी रेसिपी तयार होते. याआधी तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल आणि कधी खाल्ली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा इथे मी 1 चमचा ठेचा घातलेला आहे. आपल्याला हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि भरपूर असा लसूण घातला आहे. या रेसिपीसाठी शक्यतो लसूण हा जास्तच लागतो. एक मोठा चमचा धने पावडर घालून घेतलेली आहे आणि भरपूर असे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत मी. तर हे गावरान तीळ आहे, त्यामुळे थोडेसे काळे आणि थोडेसे पांढरे आहेत. तुमच्याकडे जे कोणतेही अवेलेबल असतील ते इथे तुम्ही वापरू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपण इथे थालीपीठ किंवा भजी वगैरे काहीही बनवत नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. हळद घातलेली आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे रंग येण्यासाठी. लाल तिखटाचा वापर इथे करायचा नाही. जर तुम्ही हिरवी मिरची घालणार नसाल तरच लाल तिखट घाला. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे. 2 मोठे चमचे इतपत बेसन पीठ आपल्याला पुरेसं आहे या रेसिपीसाठी. आणि 1 चमचा इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तरच तुम्ही घाला, नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याऐवजी अजून 1 चमचा बेसन पीठ इथे तुम्ही वापरू शकता. आता हे आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी वगैरे इथे ओतू नका, कारण की कोबीला अगोदरच पाणी खूप जास्त सुटलेलं असतं, त्यामुळे लगेचच पाणी इथे आपल्याला टाकायचं नाही. हातानेच अशा पद्धतीने छान असं कुस्करून मिक्स करायचं आहे. चमच्यापेक्षा हाताने छान असं मिक्स होतं. जर तुमच्या हाताची आग होत असेल मिरचीमुळे तर तुम्ही हातात प्लास्टिकची पिशवी घालूनसुद्धा हे मिक्स करू शकता. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची वाटून घेतली होती त्यामध्येच अगदी थोडंसं पाणी घालून मी यामध्ये ओतलेलं आहे. आणि एकदम देखील पाणी ओतलं नाही, अगदी थोडं पाणी ओतून अशा पद्धतीने अगदी घट्टसर असं बॅटर आपण करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. बॅटर तुम्हाला इथे अशाच पद्धतीने करायचं आहे. आता एक कोबीचं पान घ्यायचं आहे आणि त्याच्या पाठीमागचं जे जाड देठ असतं ते आपल्याला इथे छुरीने काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुढे जी प्रोसेस करायची आहे ती अगदी सोपी जाते. त्यामुळे इथे पाहू शकता, अगदी हे जाड देठ मी इथे सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. आणि पाने ही वाफळल्यामुळे अगदी पाने मऊ झालेली आहेत, नाहीतर कोबीची पाने अगदी तशीच वापरली की ही तुटतात.
तर बघा अशा पद्धतीने पानामध्ये आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. अगदी ज्या पद्धतीने तुम्ही आळूच्या वड्यांना बॅटर लावता तशाच पद्धतीने आपल्याला इथे हे करून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं जास्त बॅटर लावायचं आहे. आपण आळूच्या पानांना जसं थोडंसं कमी बेसन पीठ लावतो तर इथे आपल्याला थोडंसं जास्त बॅटर लावायचं आहे, कारण की हे कोबी किसलेल्याचंच बॅटर आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं जास्त लावलेलं आहे. तर बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि वरनं देखील थोडं थोडं आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि घट्टसर ह्याची अशी ओळकुटी आपण करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आळूची वडी करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अगदी सहज तयार होते, जास्त टाईम देखील लागत नाही आणि अगदी वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि जे कोबी खात नाही, ज्या व्यक्तीला कोबी आवडत नाही त्यांना देखील कळणार नाही ह्या कोबीच्या वड्या आहेत. इतकी चविष्ट ह्या वड्या होतात, खूप जास्त छान लागतात, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि ही रेसिपी कशी बनवायची पुढे हे मी 2 ते 3 पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा अशा पद्धतीने सर्व वळकुट्या मी तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता एक 4 ते 5 वळकुट्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि 1 ते 2 पाने इथे माझी शिल्लक देखील राहिलेली आहेत. तुम्ही ही भाजीसाठी वगैरे वापरू शकता. आता ह्या वळकुट्या आपल्याला साईडला ठेवून ह्या वाफळून घ्यायच्या आहेत. मी इथे एका पातेल्यामध्ये ह्या वड्या वाफळून घेणार आहे. थोडंसं पातेल्याला खाली तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वड्या खाली चिकटणार नाही. तुमच्याकडे जर वड्या उकडायची चाळणी असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही ह्या वाफळू शकता, पण इथे मी पातेल्यामध्ये म्हणजेच कुकरमध्ये ह्या वड्या उकडणार आहे. अगदी परफेक्ट अशा वड्या उकडल्या जातात. फक्त शिट्ट्या तुम्हाला इथे 5 ते 6 घ्यायच्या आहेत, म्हणजे जे आतमध्ये बॅटर आपण भरलेलं आहे ते कच्चं राहणार नाही आणि अगदी परफेक्ट असं शिजलं जाईल आणि वड्या उकडल्यावरती एकदम घट्ट होतील. तर बघा एक 4 ते 5 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत आणि वड्या आपल्या छान अशा उकडलेल्या देखील आहे. अशाच पद्धतीने अगदी घट्टसर वड्या उकडून घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या थंड करून इथे कट करून घेऊया आपण. तर इथे मी सर्व वड्या कट करणार नाही. ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ह्या अगदी 8 ते 9 दिवस अशाच ठेवू शकता आणि जशा लागतील तशा ह्या तुम्ही फ्राय करू शकता. तर आता इथे मी 2च वळकुट्या कट करून घेणार आहे आणि बाकीच्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा तशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अशा पद्धतीने ह्या कट करून घेतलेल्या आहेत.
तेलामध्ये एकदम तळण्यापेक्षा तुम्ही ह्या वड्या अगदी थोडंसं कढईमध्ये जिरी, मोहरी आणि पांढरे तीळ घालून देखील परतू शकता किंवा तव्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून थोड्याशा खरपूस अशा आपण जशा आळूच्या वड्या परततो तशा तुम्ही ह्या परतू शकता. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने ह्या वड्या तुम्ही परतू शकता आणि खूप जास्त चविष्ट लागतात. ह्या वड्या तुम्ही अशाच उकडलेल्या असतील तशासुद्धा खायला खूप छान लागतात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार ह्या वड्या तुम्ही फ्राय करून खाऊ शकता किंवा तशा उकडलेल्या देखील खाऊ शकता. आता एका पॅनमध्ये अगदी 2 ते 3 चमचे मी तेल लावून घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये ह्या वड्या फ्राय होतात आणि अशा पद्धतीने ह्या वड्या आपण इथे ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा, एक एक करून इथे मी वड्या ठेवून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, इथे मी 2 वळकुट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्या दोन्ही कट करून आपण ह्या फ्राय करून घेऊया. तुम्ही जसं कालवणाला वाटण काढता तसं वाटण काढून ह्या वड्या त्या कालवणामध्ये सोडल्या तरीसुद्धा खूप छान कालवण तयार होतं. तीसुद्धा ह्याची तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर बघा, एका साईडने मंद गॅसवरती मी ह्या वड्या खरपूस अशा करून घेतलेल्या आहेत आणि पलटी करून आता दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेऊया. अगदी 5 ते 6 मिनिटातच ह्या वड्या खुसखुशीत अशा फ्राय होतात. वड्या तळण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने फ्राय करा, कारण की जर वड्या तळायला तुम्ही टाकल्या तर ह्या तेलामध्ये त्याचे लेयर्स सुटू शकतात. त्यामुळे शक्यतो वड्या तळण्यापेक्षा अशा पद्धतीने फ्राय करा. तर बघा, सर्व वड्या आता मी पलटी करून घेते आणि ह्या साईडने सुद्धा ह्या छान अशा परतून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत दोन्ही साईडने परतून झालेल्या आहेत. तर आजची ही कोबीच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.